तपतीर्थ व्रत
आईसे बळ नाही आणि काचे अंगी, तपतीर्थ जगी दान व्रत, तपतीर्थ जगी दान व्रत. दान व्रत, तपतीर्थ जगी दान व्रत.
संतांच्याकडे जे बळ आहे ते तपाकडं नाही, तीर्थाकडं नाही, दानाकडं नाही आणि व्रताकडं नाही, असं बळ संतांच्याकडे असतं. असं म्हणजे कसं? अंगी आईसे बळ रेडा बोले, रेडा बोलावला हे ज्ञानोबारायांचं बळ आहे. भिंत चालवली हे ज्ञानोबारायांचं बळ आहे. स्त्रीचा पुरुष करून दाखवला हे ज्ञानोबारायांचं माझ्या बळ आहे, लक्षात ठेवा. मेलेल्या माणसाला जिवंत करून दाखवलं हे माझ्या ज्ञानोबारायांचं बळ आहे. तुम्हाला प्रश्न विचारतो, लाह्या तराव्यात असे अभंगाच्या गाथा तारले हे कोणाचं बळ आहे हो? तुकाराम महाराज. मंदिराचा तोंडच फिरवून दाखवलं, कोणाचं बळ आहे?
संतांचे फिरविले देऊळ
फिरवले देऊळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला.
नामदेवा ते दूध प्याला.
नामदेवरायांचं ते बळ आहे बघा, लक्षात ठेवा. प्रेत यात्रा जात असताना आहे का वांगी? वांग्याचा प्लॉट आहे? आहे का वांगी? वांग्याचा प्लॉट आहे? मग ती वांगी विकत बसली आणि ती मोठमोठ्यानं ओरडायची, वांगी घ्या वांगी, वीस रुपयाला पावशेर, काट्याची वांगी, चवीची वांगी. आपल्यातलं एक जण गेला, म्हटलं आजी वांगी कशी? वीस रुपयाला पावशेर. नाही म्हणला, मला दहा रुपयानं दे. म्हातारीनं तोंडाकडे पाहिलं आणि विचारलं, का रे बाबा काय औषध मारायला तास का पाणी पाजायला तास, कशासाठी तुला दहा रुपयानं द्यायची? तो म्हणला माझं काय नाही, तुझा फायदा आहे. माझा हात जर तुझ्या वांग्याच्या पाठीला लागला तर दिवसभर वांगी विकत बसावं लागणार नाही, एका दणक्यात खपणार. म्हातारीनं पुन्हा तोंडाकडे पाहिलं आणि विचारलं, असलं काय यार तुझ्या हातात? सकाळच्या न ओरडून ओरडून दमले, दोन किलो सुद्धा वांगी खपली नाहीत, पण तुझा हात लागला की पाठी खपणार, असलं काय आहे तुझ्या हातात? तो म्हटला आपल्या हाताचा गुणच असा आहे, बाची शंभर एकर जमीन होती, गोंटा राहिला नाही, तुझी पाठीवर वांगी राहायची. हाताचा गुण असतो बरं का काही लोकांच्या, लिहायला सुद्धा माती ठेवत नाहीत. पण संतांच्या पायात बळ असतं. संतांच्या पायातलं बळ सांगतो बरं का तुम्हाला. संतांच्या पायाला लागलेली माती आहे ना, ती जर
देव इच्छी रज चरणीची माते, धावत चालते मागे मागे, धावत चालते मागे मागे.
देव इच्छी रज
चरणीची माते, धावत
चालते.
मागे धावत चालते मागे मागे.
देव इच्छी रज चरणीची माती आणि धावत चालती मागे मागे,
किंवा तयाच्या चिंतने तरतील दोष,
तयाच्या चिंतने तरतील दोषी जळतील राशी पातकांच्या. किंवा संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळवणे जाय.
वासनेचे
किंवा तुका म्हणे निवे तनु रजकणू लागता, संतांच्या चरणाचा रजकण जरी आपल्या अंगाला स्पर्श करून गेला ना, आयुष्याचं सोनं होतं. माऊलीच्या पालखीत वारकऱ्यांच्या पायाची माणसं माती कपाळाला लावतात लावतातच, पण आणि माऊलींचा घोडा जरी पुढे गेला ना, लोक त्याच्या पायाची माती का लावतात? कारण तो माऊलीचा घोडा आहे. जन त्या माऊलीच्या घोड्याच्या पायाच्या लागलेल्या मातीला स्पर्श केला ना, त्याचं जीवन निष्कलंक होऊन जातं, जीवन उन्नतीच्या मार्गावर प्रस्थापित होतं, जीवन खऱ्या अर्थानं कृतार्थ होतं. म्हणून संतांच्या पायाला फार किंमत आहे बरं. किती किंमत आहे सांगतो. चारशे वर्षापूर्वी तुकोबाराय देहूतनं पंढरपूरला एकटे चालत गेले. ज्या वाटेनं गेले, ज्या रस्त्यानं गेले, त्यांच्या पायाचा स्पर्श जिथं जिथं झाला त्या वाटेवर आज न बोलवता दहा लाख माणसं चालतात. हे तुकोबारायांच्या पायाचं बळ आहे.
वा वा, क्या बात.
ते वाट कृपेची करी तू, दिशाची स्नेहे भरी तू, जीवा तरी अंतरी तू आपुला जीव. संत ज्या वाटेनं चालतात त्या वाटेला कृपेची वाट करतात. संत ज्या दिशेनं चालतात त्या दिशेला स्नेहाची दिशा करून टाकतात. म्हणून या जगात बाकीच्या सगळ्या वाटा आहेत, पण कृपेची वाट कुठली असेल म्हणून विनंती आहे. तुमच्याकडून काही फार मोठा अपराध झालाय असं काही नाही. विनंती आहे, तुमच्याकडून काही फार मोठा अपराध झालाय असं काही नाही. किती वर्ष म्हणजे देहूतनं पंढरपूरला जाणाऱ्या अनेक दिंड्यांचा तुकोबारायांच्या दिंडीचा विशेषतः मुक्कामच या केतकेश्वराच्या नगरीमध्ये आहे, या निमगावात आहे. तुम्ही खऱ्या अर्थानं भाग्यवान आहात, कारण संत मुक्कामला येणं ही खऱ्या अर्थानं या गावाची भाग्याची रीत.
जेथे वैष्णवाचा वास, धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश.
धन्य भूमी पुण्यदेश
जेथे वैष्णवांचा वास, धन्यभूमी पुण्यदेश.
पुण्यभूमी पुण्यदेश.
म्हणून निमगाव केतकीच्या ठिकाणी दोन गोष्टी नक्की आहेत. निमगाव केतकी ही धन्यभूमी आहे आणि पुण्य देश आहे. म्हणून या गावाला खऱ्या अर्थानं माझा सलाम आहे बरं का. आपण देहूला जाणं ही छोटं भाग्य आहे, पण तुकोबारायांनी या गावात मुक्कामला येणं हे सगळ्यात मोठं भाग्याचं लक्षण आहे आणि ते या गावात घडतंय. कारण साधू संतांच्या पायाला विशेष महत्व आहे. कारण संतांचं चालणं कसं असतं सांगू ना, आपण जेव्हा चालतो ना कधी आपल्या पायाखाली एखादा जीव मरल याची काळजी कधी केली का हो? काय नाही, धाड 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 पाय टाकत जात असतो, कधी आपल्या पायाखाली काय मरतंय का नाही याची काळजी करतच नाही. पण संतांच्या पायात तीन गोष्टी असतात. संतांच्या पायात सुख असतं, संतांच्या पायात ज्ञान असतं आणि संतांच्या पायात करुणा असतं. किती गोष्टी सांगितल्या? संतांच्या पायात किती गोष्टी असतात? अय बोलू नका बाबा, मला सांगा काय म्हणताय? हा, तेवढं मुक्काम या गावात होते ना तालुक्यात. हा हा हा, म्हणजे इंदापूर तालुका हा अतिशय महत्वाचा तालुका आहे. या संपूर्ण परिसराला जेवढं हा पाच मुक्काम जवळजवळ इंदापूर तालुक्यात होतात. म्हणजे माऊलीचा आणि तुकोबारायांचा जास्तीत जास्त सहवास या तालुक्याला लाभलाय, ही आपली परमभाग्याची गोष्टच आहे. तसंच मला वाटतंय हे जे धरण आहे याचा बहुतांश भाग आपल्या तालुक्यामध्येच जास्त असल्या, निम्मा जवळजवळ भाग आपल्या तालुक्यात असल्यामुळं अनेक लोकांच्या जीवनाला उन्नती देणारं हे जे धरण आहे हे या तालुक्यानं जगाला खऱ्या अर्थानं सुख दिल्यासारखं आहे बरं का. म्हणून तीन गोष्टी संतांच्या पायात असतात. संतांच्या पायात देव असतो, संतांच्या पायात सुख असतं आणि संतांच्या पायात करुणा असते. तीन गोष्टी लक्षात ठेवा. पहिलं, संतांच्या पायात देव असतो. दुसरं, संतांच्या पायात सुख असतं आणि संत तैसेनी मार्दवे पाय भूमीवरी न्यसतू जाय लागती तेच होय जीवा सुख. संतांचा पाव जिथं लागतो ना तिथं सुख निर्माण होतं. तुकोबारायांच्या प्रमाणात सांगू, सुख एक हेची ठाई बहु पायी
पाये संताच्या, बहु पाये संताच्या, बहु पायी संताच्या.
सुख ते ठाई बहु पायी संताच्या, पायी संताच्या बहु पायी संता.
हे सुखवसे ठाई, बहु पायी संताच्या, बहु पायी संताच्या, बहुपायी संताच्या.
सुख वसे ठाई, बहुपायी संताच्या, बहुपायी संताच्या, बहुपायी
संताच्या.
सुख एक हेची ठाई बहुपायी संतांच्या, म्हणजे संतांच्या पायात काय आहे? ए बोलत चला, संतांच्या पायात काय सुख आहे बरं का, सुख. दुसरं काय आहे सांगतो. संत पाऊल टाकतात तेव्हा किडा मुंगीही आपल्या पायाखाली मरू देत नाहीत, त्याची काळजी करतात बरं का. तैसे परमानुपा गुंतले जाणोनी जीव सानुले, तेथ कारुण्या माझी पाऊले लपवून चाले. म्हणून संतांच्या पायात करुणा असते, कुणाचा जीव जाणार नाही याची ते काळजी घेत असतात. म्हणजे संतांच्या पायात सुख आहे, संतांच्या पायात करुणा आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट, संतांच्या पायात ए देव आहे देव. तुम्हाला देव हवा असेल ना, तुम्ही पंतप्रधानाचे पाय धरले तरी तुम्हाला मिळणार नाही, तुम्ही मुख्यमंत्र्याचे पाय धरले तुम्ही मिळणार नाही, राष्ट्रपतीचे पाय जरी तुम्ही धरायला गेला तर देव मिळणार नाही. पण, पण ज्यानं साधूचं पाय धरलं, संतांचं तर पाय धरलं, त्याला देव आपोआप भेटतो.
हरी प्राप्तीसे
हरिप्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय.
धरा
हम्म म्हणून संतासी अखंड भजावे, त्यांचे पायी व्हावे लीन सदा.
भजावे सदा.
संतांच्या पायामध्ये सुख वसलेलं असतं, करुणा वसलेली असते आणि देव वसलेला असतो. असं संतांच्या पायाचं महत्व आहे बरं का. संतांच्या पायात बळ आहे, संतांच्या हातात बळ आहे, संतांच्या डोळ्यात बळ आहे, संतांच्या बोलण्यात सुद्धा बळ आहे बरं का. संतांचं बोलणं कसं असतं सांगतो तुम्हाला.
वा
हम्म पुढा स्नेह पाजरे, मागा चालती अक्षरे, शब्द पाठी अवतरे कृपा आदी. संत जेव्हा बोलतात ना तेव्हा त्यांचं बोलणं बाहेर यायच्या आत त्यांची कृपा बाहेर येते. म्हणून ज्ञानेश्वरी महाराष्ट्राला मिळायच्या आत ज्ञानोबरायाची कृपा आधी मिळाले, हे या महाराष्ट्राचं खरं वैशिष्ट्य आहे.
वा वा, क्या बात है.
ज्ञानोबरायांनी कृपेचा वर्षाव करावा आणि कृपेनं भरलेली ज्ञानेश्वरी महाराष्ट्राच्या जगताच्या ताब्यात द्यावी, हे संतांच्या बोलण्याचं वैशिष्ट्य आहे. संत बोलताना आपला त्रास कुणाला होणार नाही याची काळजी घेतात बरं का. ऐका, तुम्ही आम्ही एखाद्याला बोलताना आपला त्रास होतो का नाही? आ? साच आणि मवाळ, मितली आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचं गोड बोलतात संत. आणि तुम्ही कशावरून तरी बोलता का नाही? एखाद्या प्राण्यावरनं. शेजारणीला बोलायचं असेल तर कोंबडीवनं बोलायचं. कशावरनं? खोड खोड तुझ्या लय अंगात येतंय ग. आता कोंबडीच्या अंगात येतं का नाही, पण शेजारणीला बोलायचं कुणावनं? कोंबडीवनं. नवऱ्याला बोलायचं कुत्र्यावनं, माझ्यामुळे तुकडा खातेस असं म्हणतात बरं. तुम्ही कशावनं पण बोला, पण नवऱ्याला कुत्र्यावनं बोलू नका बरं. हा, थोडी काळजी घेत चला. असो, संत आपलं बोलणं कोणाच्या वर्मी तर लागणार नाही ना, याची काळजी घेत असतात. बोलता अधिकही निघे, कोणाही वर्मी न लगे, तरी कोणासी न रिगे शंका म्हणी. आपल्यामुळे कोणाच्या तरी मनात शंका निर्माण होईल असं साधूचं बोलणं कधी नसतं. संतांच्या बोलण्यात बळ असतं, संतांच्या चालण्यात बळ असतं, संतांच्या डोळ्यात बळ असतं, संतांच्या हातात बळ असतं. हम्म मग तुकोबारायाने विचारलं, महाराज एवढं अनेक प्रकारचं बळ तुमच्याकडे आलं कुठून? महाराज सांगतात, या जगात जो सर्वात बलवान आहे त्याचा अंकित झालो म्हणून बलवान झालो. अभंगाचं पहिलं
बळियाचे अंकित, बळियाचे अंकित, बळियाचे अंकित, बळियाचे अंकित राम.
बळियाचे अंकित, बळियाचे अंकित, बळियाचे अंकित,
बळियाचे अंकित, बळियाचे अंकित, बळियाचे अंकित, बळियाचे अंकित,
बळियाचे अंकित, बळियाचे अंकित, बळियाचे अंकित, बळियाचे अंकित.
आम्ही झालो बळीवंत, आम्ही झालो बळीवंत,
आम्ही झालो बळीवंत, आम्ही झालो बळीवंत.
संसार, लाथाडीला संसार.
बलियाचे अंकित आम्ही झालो बलिवंत, लाथाडीला संसार केला षडवर्मीचा मार. तुकोबाराय सांगतात की या जगात जो सर्वात बलवान आहे मी त्याचा अंकित झालो म्हणून बलवान झालो. आपण कोणाचं दास्यत्व स्वीकारतो याला पण जीवनामध्ये फार किंमत आहे बरं का. आपण कोणाच्या हाताखाली काम करायला शिकलो, आपण आपला मालक कोण होता याला फार किंमत असते. रामायणामध्ये खूप सुंदर असा दृष्टांत आलाय. गंधमादन नावाचं छोटंसं माकड युद्ध सुरू असताना चुकून सापडलं रावणाच्या हातामध्ये. रावणानं त्याला हातात पकडले. ते गंधमादन नावाचं माकड राम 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 असा त्याचा मंत्रोच्चार सुरू आहे. रावणाला त्याचा राग आला. रावण म्हटला, आता तू माझ्या हातात आहेस, मी दाबलं तर मरून जाशील, आणि रामाचं नाव काय घेतो, माझं नाव घे, एकदा फक्त म्हण मी रावणाच आहे, मी तुला सोडून देतो, मी तुला सोडून देतो, फक्त एकदा रावणाचा हो. अशा ऑफर सगळ्यांना येत असतात. धर्मवीर संभाजी राजांना पण ऑफर आल्या होत्या. धर्म बदला, अर्ध राज्य देतो, माझी पोरगी देतो. संभाजी राजांचा चरित्र पहा. अंगाची साल काढली, डोळे काढले, प्राण घेतला, पण राजानं धर्म बदलला नाही. याला म्हणतात धर्मनिष्ठा. गंधमादन नावाचं माकड म्हणतं मी रावणाचं आहे असं कदापि म्हणणार नाही. रावणानं विचारलं का? गंधमादन नावाच्या त्या माकडाचं वाक्य महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. ते माकड सांगते, रावणाचा होऊन जगण्यापेक्षा रामाचा होऊन मेलेलं काय वाईट आहे. ही जीवनाची कृतार्थता असते बरं का. मरावं कसं हे रामायणातनं शिकावं, मरावं कसं महाभारतातनं शिकावं, मरावं कसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातनं शिकावं, मरावं कसं भगतसिंगाकडून शिकावं. इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत गेला. शिवा काशीद नावाचं एक महापुरुष, त्यांचं चरित्र पहा. सिद्धी जोहरचा वेढा पन्हाळगडाला पडलाय आणि अशा परिस्थितीमध्ये सिद्धी जोहरला भेटायला कोणी जायचं असा प्रश्न पडला. हुबेहूब राजांच्या सारखं दिसणारे शिवा काशीद आहेत. राजांची कपडे परिधान केली, हुबेहूब राजांच्या सारखे दिसायचे, चेहऱ्यावरती आनंद होता. शिवाजी राजांनी विचारलं, बाबा माहित आहे का तुला खाली गेल्यानंतर काय होणार आहे? शिवा काशीद सांगतायत, खाली गेल्यानंतर मरावं लागणार आहे, देहाच्या खांडोळ्या होणार आहेत, तुकडे तुकडे होणार आहेत, संसारावर पाणी ओतावं लागणार आहे, मला माहित आहे.
शिवाजी राजांनी विचारलं, संसाराला मुकणार आहेस, बायका पोरांना मुकणार आहेस हे माहीत असताना सुद्धा या चेहऱ्यावर आनंद कशाचा आहे? तेव्हा शिवा काशीदांच्या, वीर शिवा काशीदांच्या मुखातनं जे वाक्य बाहेर आलं ते फार महत्वाचं आहे. वीर शिवा काशीद सांगतात, या चेहऱ्यावर आनंद एकाच गोष्टीचा आहे, मी जाताना शिवा काशीद असणार आहे पण मरताना राजा शिवाजी होऊन मरणार आहे, म्हणून या चेहऱ्यावरती आनंद आहे. मरायला शिकावा आमच्या वीर शिवा काशीदांच्या जीवनातून, मरायला शिकावा बाजीप्रभू देशपांडेंच्या जीवनातून. या माणसाने आपल्याला जगावं कसं हे शिकवलं आणि या माणसाने आपल्याला मरावं कसं हे शिकवलं. ही जीवनाची खरी कृतार्थता आहे, ही जीवनाची खरी उंची आहे. आकाशाच्या उंचीला जाऊन पोहोचणं, आपल्या जीवनाच्या उंची पुढे आकाश ठेंगणे करून टाकणं कशाला म्हणतात, तर या महापुरुषांच्या जीवनातून आम्हाला शिकायला भेटत असतं. तुकोबाराय म्हणतात, मी या जगात बलवान आहे त्याचा अंकित झालो म्हणून बलवान झालो. महाराजांना विचारलं, तुम्ही बलवान झाला हे ठीक आहे, पण तुमच्याकडे जे बळ आलं ते तुम्ही कशा करता वापरलं? महाराज अभंगाचं दुसरं चरण सांगतात. सर्वांना विनंती, हाताने टाळी आणि मुखाने नाम विठ्ठल.